नमस्कार, मी दीपक पत्रे, माय सिटी न्यूजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आता पाहूया आपल्या शहरातील ठळक घडामोडी. अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा ॲक्टिसिटी अंतर्गत गुन्हा नोंदविताना संपूर्ण चौकशी व शहानिशा केल्यानंतरच गुन्हा नोंदवण्यात यावा, या मागणीचे कुणबी समाज संघर्ष समितीचे उपविभागीय अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन सादर केले आहे.
राजू.
काही लोक जातीचा दुरुपयोग करून जातीवाचक शिवीगाळ केल्याचे खोटे सांगून अत्याचार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्ह्याची नोंद करत असतात. अशा प्रकरणात प्रथम तक्रारीची संपूर्ण शहानिशा करून तपासाअंती दोषी आढळल्यास गुन्हा दाखल करावा. फक्त तक्रार दाखल केली म्हणून ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवण्यात येऊ नये. जातीचा दुरुपयोग करून त्रास देण्याच्या मानसिकतेतून तक्रार करणाऱ्या लोकांचा अखिल कुणबी समाज मंडळ व समाज बांधवांकडून निषेध करण्यात येत आहे. अशाच एका प्रकरणात समाजातील एका युवकावर कोणत्याही प्रकारची चौकशी न करता ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होऊन सदर प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. सदर प्रकरणात आपल्या स्तरावरून योग्य ती चौकशी करावी व न्याय देण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणीचे निवेदन कुणबी समाज संघर्ष समिती ब्रह्मपुरीतर्फे उपविभागीय अधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी कुणबी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रावणजी बगमारे कुणबी समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि या ब्रह्मपुरीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ॲट्रॉसिटी ॲक्टचा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गैरवापर केला जातो आणि त्यामध्ये आमच्या समाज बांधवांना बोवल्या जात आहे. आता अलीकडची घटना म्हणजे.
मी अविनाश आनंदराव राऊत, कुणबी समाजाचा एक पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही सर्वजण श्री राजू पुंडलिकजी उरकुडे यांच्यावर जो ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करण्यात आलेला आहे, खोटा चुकीचा ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू करण्यात आलेला आहे, त्या संदर्भामध्ये निवेदन देण्यासाठी उपविभागीय अधिकारी ब्रह्मपुरी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी यांच्याकडे आम्ही सविनय विनंती सादर केलेली आहे की हे जे काही खोटे गुन्हे या ठिकाणी दाखल केलेले आहेत ते लवकरात लवकर मागे घेण्यात यावे आणि आमच्या कुणबी समाजाचा या ठिकाणी कुणीही अंत पाहू नये अशी माझी या ठिकाणी गरवारीचा या ठिकाणी इशारा राहील. आणि असे होणारे जे अत्याचार अन्याय उद्या कुठल्याही समाज बांधवावर होऊ नये याकरता आमचा सगळं संपूर्ण कुणबी समाज आज राजू उरकुडेच्या मागे जसा उभा आहे तसा येणाऱ्या काळामध्ये असा जर अन्याय जर कुठल्या आमच्या समाजाच्या बांधवावर जर होत असेल तर हा अन्याय कुठलाही कुणबी समाज किंवा कुठलाही कुणबी बांधव या ठिकाणी खपवून घेणार नाही. म्हणून आम्ही ज्या पद्धतीचे निवेदन या ठिकाणी सादर केलं तर शासनाला सुद्धा या निवेदनाच्या माध्यमातून माझी विनंती राहील की या निवेदनावर गांभीर्याने विचार करून योग्य ती कारवाई करून सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी.
दिनांक बावीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरबी येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध उपक्रमाचे आयोजन मुख्याध्यापिका सौ वंदना घनश्याम पसारे यांनी केले. यामध्ये शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष युवराज मुळे, सदस्य कमलेश मुळे यांनी मोलाचे सहकार्य केले. खरबी येथील उद्योजक समाधान हॉटेलचे मालक बावनकुळे यांनी विद्यार्थी व पालकांना सुग्रास भोजनाचा आस्वाद दिला. पतंजली योग समिती व योगासन क्रीडा परीक्षण फेडरेशन तर्फे चंद्रपूर जिल्हा योगासने चॅम्पियनशिप ही स्पर्धा घेण्यात आली. यात विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यापैकी रिदेमिक या योगा प्रकारात हिंदू ज्ञान मंदिर ब्रह्मपुरी शाळेतील कुमारी रुद्राक्षी सुनील राऊत, वर्ग सातवी या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक पटकावला. सोबतच आर्टिस्टिक सिंगल या प्रकारात तिने तृतीय क्रमांक मिळवून शाळेचे नाव लौकिक केलेले आहे. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीसाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी, मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप खूप शुभेच्छा देऊन तिचे कौतुक केले आहे. ब्रह्मपुरी वन परिक्षेत्र मेंढकी, आक्सापूर, वांद्रा, एकारा, भोज, तोरगाव आदी गावातील वन परिसरातील झाडांची व अन्य प्राण्यांची तस्करी होत असून या क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी बघ्याची भूमिका घेत आहेत. या वन परिक्षेत्रात परिसरात कॅमेरे लावले असताना सुद्धा तस्करी होत आहे. या बाबीकडे वन विभाग दुर्लक्ष करत असल्याने नागरिकांमध्ये रोष व्यक्त केला जात आहे. आम आदमी पार्टी जिल्हा उपाध्यक्ष नावेद खान व कार्यकर्त्यांनी लेखी तक्रार देऊन दोषी अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सक्त कारवाई करण्याची मागणी केली आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथे संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडीकरता पाहत रहा My City News official news channel. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.